नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना, 9 जिल्ह्यातील सरसकट दुष्काळ अनुदान जमा होण्याची सुरुवात झालेली आहे. 32,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रति हेक्टरी जमा होत आहेत. चला तर मग ह्या दुष्काळ अनुदानाबद्दल पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांचे सगळ्यात मोठा निर्णय असणार आहे हा आणि व्हिडिओ आहे स्किप न करता बघा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्यात गेल्या काही वर्षापासून नुसतं दुष्काळाची परिस्थिती लक्षणीय आहे. सतत होणाऱ्या अवर्षणामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात त्रस्त झाला आहे. यावर्षी राज्यात अनेक भागांमध्ये कमी पाऊस झाल्याने दुष्काळाची स्थिती निर्माण झाली आहे. सरकारच्या आपल्या शासनाच्या निकषानुसार 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता, परंतु राज्यातील उर्वरित तालुक्यामधील जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत सरासरी पावसाच्या 75%पेक्षा कमी पाऊस झाल्याने लक्षात घेऊन 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळाची परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. दुष्काळग्रस्तांना आपल्याला महसूल मंडळामध्ये राहणाऱ्या दुष्काळग्रस्तांना विविध सवलती देण्यात येणार आहेत. यामध्ये जमीन महसुलात घट, पीक कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीची स्थगिती, कृषी पंपाचे वीज बिलात 33.5% सूट, विद्यार्थ्यांच्या शुल्कमाफी, पिण्याच्या पाण्याची ट्रॅक्टरचा वापर आणि दुष्काळग्रस्त गावातील शेतकऱ्यांना पंपाची वीज जोडणी खंडित न करणे असे सवलतीसुद्धा दिल्या आहेत. शासनाने दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी त्यांना दुष्काळ अनुदान देखील जाहीर केले आहे. या अनुदानाअंतर्गत प्रति हेक्टरी 32,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहेत. मात्र ही रक्कम कधी जमा होणार याबद्दल अद्यापही कोणती माहिती उपलब्ध नाही. दुष्काळाच्या परिस्थितीवर मात करण्यासाठी शासनाकडून विविध पातळ्यांकडून प्रयत्न सुरू आहेत. केंद्र सरकारकडून दुष्काळ अनुदान तातडीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल अशी अपेक्षा आहे. तसेच दुष्काळग्रस्त भागांमध्ये पाणीपुरवठा व इतर आवश्यक सुविधा पुरवण्यावर भर दिला जाईल. महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या या निर्णयामुळे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या विविध सवलतीमुळे त्यांच्यावर पडणारा आर्थिक भार कमी होईल. तसेच दुष्काळ अनुदानामुळे शेतकऱ्यांचे उदरनिर्वाह चालवणे सोपे होईल. अशा प्रकारे शासनाच्या या निर्णयामुळे शेतकरी हिताचे संरक्षण होईल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.